हाय सगळ्यांना, सगळं आवरलंय, निवांत बसले. समू माझ्या पुढं मस्ती करतो. नवीन मोबाईलमध्ये पहिला व्हिडिओ आजचा. काय हा राहू दे. मोबाईल खराब झाला होता, दादाने एक दिला, परत एक दिला, आता हा नवीन आवडला दादा मला मोबाईल. आणि हा डस्टबिनवरती चढून वरती यायचे म्हणतो. दीदी आपल्या इथला आरसा आणून लाव ग. सगळं काम आवरलंय, निवांत बसले. आज काहीच दाखवणार नाही. काल लोणचं फोडलंय ना, लय हात दुखायला लागला, लय हात दुखतोय. आणि हे कसं चढत आहे बघायचं का? चढलंच, पडशील बाबा. चल जेवायचं आपल्याला. चला आजच्या पुरतं एवढंच म्हणलं, छोटासा व्हिडिओ काढावा, जमतोय का नाही अपलोड करायला बघावा, कारण की बऱ्याचशा गोष्टी माहीत नव्हत्या मला, त्या पोरांनी शिकवल्यात. गपना याच्यात आहे इंग्लिश भाषा, मला ते इंग्लिश काही समजत नाही, आपल्याला लागत मराठी. हे बघा वरती चढले. अरे बाबा पडशील ना, नको नको नको, थांब मला मोबाईल पकडू दे, मोबाईल पकडू दे. आजच्या पुरतं एवढंच, उद्यापासून रोज व्हिडिओ येणार आता. अरे थांब ना, थांब थांब, मला हे बंद करू दे. नाही नाही, त्याच्यात नाही हात धुवायचा, त्याला इथं बेसिंगमध्ये हात धुवायचा आहे. बेसिंगमध्ये हात नाही धुवायचा, त्याच्यात बसायचं आणि मग नळ चालू करायचा आणि मग हा पाणी खेळणार. मग हा पाणी खेळणार. इकडे ना बाय बाय कर एकदाच, मग देते. मग फँकी फँकी.